अवकाळी चा फटका, चोरीचा दणका. पिंपळगाव बसवंत परिसरात शेकडो बेदाण्याचे शेड असून यावर्षी द्राक्षाचा भाव तसेच अल्प प्रमाणात द्राक्ष यातून बेदाणा शेडची उभारणी करून सल्फर जातीचा बेदाणा तयार केलाय. सध्या बेदाणा एकशे पन्नास ते दोनशे रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. त्यातच गेली आठ दिवसात लाखो रुपये खर्च करून बनवलेले शेड वादळी पावसाने उडून गेलेत. तसेच बनवलेला बेदाणा पूर्णपणे भिजून गेलाय. अवकाळी संकटाशी सामना करत वाचवलेल्या बेदाण्यावर सध्या चोरांनी डल्ला मारणे चालू केले असून अनेक बेदाणा व्यावसायिकांचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह बेदाणा चोरी करण्याच्या घटना घडत असून बेदाणा चोरीमुळे अनेक बेदाणा व्यावसायिक धास्तावले आहेत. गेल्या काही दिवसात चोरी गेलेला बेदाणा श्रावणकुमार भोलानाथ वैश्य यांचे जवळ तीनशे क्विंटल काळे मनुके चोरीला गेलेत, ज्याची सध्या बाजारभाव दोनशे पन्नास ते तीनशे रुपये प्रति किलो आहे. सूरज सोनी यांचा चार क्विंटल बेदाणा चोरी गेलाय, त्याचे मूल्य सत्तर हजार रुपये आहे. अनिल सोनी यांचे सहा क्विंटल बेदाणा चोरीला गेलाय, त्याचे बाजार मूल्य एक लाख रुपये आहे. सुभाष सोनी यांच्याकडे दोन वेळेस चोरी झाली, आठ पूर्णांक पाच क्विंटल बेदाणा चोरीला गेलाय, बाजार मूल्य जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. हरिश्चंद्र सोनी तीन पूर्णांक पाच क्विंटल मनुका चोरीला गेलाय, बाजार मूल्य पंच्याहत्तर हजार रुपये. कल्लू सोनी दोन पूर्णांक पाच क्विंटल, बाजार मूल्य पंचावन्न हजार रुपये. रविकुमार सोनी अठरा बॉक्स बेदाणा, बाजार मूल्य पंचेचाळीस हजार रुपये. राहुल बसंतलाल सोनी यांचे जवळजवळ बाजार मूल्य एक लाख पन्नास हजार रुपयाचा बेदाणा चोरीला गेलाय.
माझं नाव श्रवण वैश्य आहे. मी पिंपळगावमध्ये अ, बेदाणा उत्पादन करतो. सध्या बाजार कंडिशन असल्यामुळे आम्हाला बेदाण्याचा जो कच्चा माल असतो, ज्याला आपण द्राक्ष किंवा मणी म्हणतो, ते भेटत नव्हतं सुरुवातीला, कारण भाव खूप जास्त होते. त्याच्यात कसं तरी आम्ही करून बेदाणे आणि मणी गोळा करून माल बनवला होता बेदाणा उत्पादनासाठी. पण निसर्गाने आम्हाला साथ दिली नाही. पाण्या पावसात आणि वादळ वाऱ्यामुळे आमचे गाळे पडले, माल भरपूर प्रमाणात भिजलेला आहे. त्याच्यातल्या त्याच्यात चोरट्यांचं प्रमाण इतका वाढलेलं आहे. माझा वैयक्तिक जवळजवळ एक लाख रुपयाचा माल माझ्या गाळ्यावरून चोरी गेलेला आहे. आणि माझ्यासोबत सोबत बरेच बेदाणा उत्पादक आहे पिंपळगावात, ज्यांचा सगळ्यांचं जर आपण मिळून हे केलं तर पंधरा ते वीस लाख रुपयाचा माल ह्या बेदाणा उत्पादकांचा आमच्या सगळ्यांचा मिळून चोरी गेलेला आहे. आणि निसर्गाने अशी आमची साथ पण दिली नाही की आमचा माल व्यवस्थित तयार व्हावा, त्याची क्वालिटी खराब झालेला आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्या चोरीच्या प्रमाणामुळे अजून आमची खूप त्रास झालेला आहे आम्हाला.